नमस्कार, Real Marathi newsमध्ये आपले स्वागत आहे. आजची ब्रेकिंग न्यूज. अंगणवाडी सेविका, मिनी अंगणवाडी सेविकांसाठी शासन निर्णय जारी. काय आहे सविस्तर पाहूया. तत्पूर्वी आपण या चॅनलवर नवीन असाल तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. शासन निर्णय दिनांक 2/2/2023मधील तरतूद. मिनी अंगणवाडी केंद्राचे अंगणवाडी केंद्रात रूपांतर झाल्यास मिनी अंगणवाडी सेविकेस जर ती किमान 12वी पास असेल तर तिला अंगणवाडी सेविका म्हणून थेट नियुक्ती द्यावी. सुधारित तरतूद. मिनी अंगणवाडी केंद्राचे अंगणवाडी केंद्रात रूपांतर झाल्यास मिनी अंगणवाडी सेविकेस जर ती किमान 10वी उत्तीर्ण असेल तर तिला अंगणवाडी सेविका म्हणून थेट नियुक्ती देण्यात यावी. तथापि नवीन मिनी अंगणवाडी केंद्र सुरू करायचे असल्यास अथवा एखाद्या मिनी अंगणवाडी केंद्रातील मिनी अंगणवाडी सेविकेचे पद सेवानिवृत्तीमुळे, राजीनाम्यामुळे अथवा अन्य कारणामुळे रिक्त झाल्यास त्या ठिकाणी नवनियुक्त मिनी अंगणवाडी सेविकेकरिता किमान शैक्षणिक अर्हता इयत्ता 12वी उत्तीर्ण राहील. अंगणवाडी सेविकांचा विमा हप्ता केंद्र शासन भरणार: स्मृती इराणी. केंद्रीय महिला व बालविकास मंत्री स्मृती इराणी म्हणाल्या की, राज्यातील 3000 अंगणवाडी मदतनीसांच्या पदोन्नतीसाठीची कार्यवाही लवकरच पूर्ण केली जाईल. अंगणवाडी सेविकांना मोबाईल खरेदीसाठी 12,800 रुपये देण्यात येणार असून अंगणवाडी ताईंच्या सुरक्षिततेसाठी प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा योजनेचा हप्ता केंद्र शासन भरेल. अंगणवाडी सेविका, मदतनीस यांच्या कौशल्य विकासासाठी केंद्र शासनाकडून सर्वोत्तम.